हे बघा, मी करते एक काम आणि मुलं करतात चार काम. या चार कामात ते एवढं सामान करतात की विचारू नको. आता कोणी जर अचानक आलं तर वेगळं वाटतं, पण आपल्याला माहीत असते आपली परिस्थिती काय आणि येणारे काय शांत मनाने येत नाहीत. चार गोष्टी जाता जाता ऐकवून जातात. इग्नोर करायचं आणि आपलं आपलं चालू द्यायचं. बऱ्याच जणांना असं वाटतं की निर्मळ असायला हवं किंवा नाही का आमचं घर किती छान असतं असं. तर त्यांच्याकडे एकतर लहान लेकरं नसतील आणि असतील तर ते शांत असतील. आमच्या इथल्यासारखे अजिबात नाही. इतके विचित्रपणा करतात ना का विचारू नका. तर मी तुम्हाला सांगते, ते मक्यांचं वगैरे ते मक्के खाऊन झाले, म्हणे आता चल खिचडी आणि भजे करायचे, तर मी लगेच कामाला लागली. इथं फोडणीसाठी नेहमीप्रमाणे आपले मसाले आहेत आणि इथं महत्त्वाचा मसाला गरम मसाला टाकला मी. ते महादेव कंपनीचा नवीन आला, खूप छान आहे. म्हणजे खडे मसाले टाकायची अजिबात गरज नाही. तर मसाले भात मी केला पहिल्यांदा. राशनच्या तांदळाचा आम्ही करायचो, खूप छान लागतो, पण आता मुलं खात नाहीत. तर मग मी काय करते, अर्धे ते तांदूळ आणि अर्धे चांगले असे दोन्ही मिक्स करून ट्राय करते, खूप छान होतो. पण पहिल्यांदा तर राशनचे सर्वांना मिळायचे, मलाही तेच राहायचे, कारण आम्ही गावाकडे तेच खायचो. पण आता परिस्थिती बदलली, सगळं बदललं. आता म्हणजे काय म्हणतो आपण, पैशाला जास्त काही किंमत राहिली नाही. आता आपल्याकडे जेवढे पैसे आहेत त्यामध्ये सर्व आपण घेऊ शकते किंवा आपल्याला ते अवेलेबल आहे. सो आता आहे तसं ॲडजस्ट करून घेते मी कधी कधी. तर म्हटलं हे आत्ताच आपण खाल्लं आहे, त्याचे पण भांडे पडले, परत जेवेल, परत त्याचे भांडे, एकदाच नको भांडे जास्त व्हायला. मग हे आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर गरम गरम भजे काढू असा विचार केला. आणि ही माझी सगळ्यात म्हणजे वेगळी गोष्ट, भांडे घासते आणि किचन ओट्यावर मी धुवून ठेवते, म्हणजे 5 ते 10 मिनटं, जेणेकरून फरशी ओली व्हायची नाही, बाकी काही नाही. आणि हे झाल्याच्यानंतर मी लगेच भज्याचं कालवायला घेतलं. हे कांदे भजे खूप छान लागतात लाल कांद्यांचे, पण याची भाजी काही एवढी व्यवस्थित लागत नाही. ते आपल्या गावाकडेच कांदे खूप छान. हे सगळा घाट घातला, त्याच्यानंतर काही शूट करणं झालं नाही खरं सांगायचं. इथं मसाले भात आपला तयार आहे. साईडला भजे जे की खाऊन गरम गरम खाऊन शिल्लक राहिले तेवढे राहिले होते. आणि हो, बाकी व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करायला विसरत जाऊ नका. आणि उद्या याच्यापेक्षा मोठा व्हिडिओ नक्की घेऊन येईल. भेटू नंतर, बाय बाय.